मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आज आम्ही शूट करणार आहोत इंस्टाग्रामवरती रील्स त्या होळीच्या रंगपंचमीच्या. तर आम्ही एक पिचकारी पण आणलेली आहे आणि काही कलर आणलेले आहेत, पाहू शकताय. टेरेसवरती आलेलो आहे. सध्या खूप ऊन आहे, परंतु लवकरच रील्स बनवून आम्हाला थोडं शेतामध्ये जायचं आहे काम करण्यासाठी, थोडं काम करायचं आहे. पाहू शकतायत काही कलर आणले आहेत, ते सोनाली कलर फोडत आहे. 2-3 गॉगल आहेत, गॉगल घालून कलर लावून मस्तपैकी व्हिडिओ शूट करायचे आहेत. जर जमलं तर पिचकारी पण मारून व्हिडिओ शूट करायचे आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा. तर आम्ही सेटअप लावलेला आहे. आता विजय पाणी आहे पिचकारीमध्ये, तर विजय हा आमचे रील्स शूट करणार आहे मोबाईलवरती, ठीक आहे. तर आता आम्ही काही कलर फोडलेले आहेत. आता मस्तपैकी स्लो मोशनचे वगैरे वगैरे जे व्हिडिओ आहेत ते शूट करणार आहेत. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू पहा, कसे व्हिडिओ आम्ही शूट करतो ते तुम्हाला पाहायला नक्की भेटेल या व्हिडिओमध्ये.
ओके, भारी दिसतात. हां, नाही नाही, एकदम भारी दिसते. ओके, तिला लावा वहिनीला.
काही रील्स ना ते शूट करून झालेले आहेत, केलेले आहेत, कारण की ते जास्त जण नसल्यामुळे आम्ही ब्लॉग कंटिन्यू शूट नाही केला. एकच जण कॅमेरा आहे, त्यामुळं ब्लॉग हा कंटिन्यू नाही आम्हाला बनवता येत. तरी आता आम्ही जे व्हिडिओ बनवले आहे इंस्टावरती रील्स ते तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतायत. ह्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही ते रील्स कसे बनवले आहेत ते पाहू शकतायत. तर सोनाली आता शेल काढते तिच्या. आता अजून 1-2 रील्स बनवायचे आहेत आणि आम्हाला जायचं आहे शेतामध्ये काम करायला, कारण की शेतकरी म्हणल्यावर आपल्याला माहिती आहे सारखं काम काम कामच असतं. तरी आम्ही आज वेळात वेळ काढून काही रील्स बनवलेल्या आहेत. तर कशा वाटल्यात नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे बरं का. तर सोनालीचा लुक, हा रुद्र, हा मी आणि हा विजय आमचा कॅमेरामॅन कॅमेरा धरतो. कसं काय कॅमेरा पण बघ पाहू शकतात, रील्स कसा बनवल्यात, एक नंबर बनवल्यात ते पण. तर अजून फास्टमध्ये काही रील्स बनवतात, नक्की पहा.